मग आपलं इकडं देवपूजा आहे. इकडं दादा आमचा काय करतोय बघा आता. दादा काय करतोय रे?
मोबाईल बघते.
सगळ्याच पोरांना मोबाईल लागतो जेवताना, आहे ना रे? आता शिवराज घेणार आहे जेवायला. इथं बसली आजी, आजी घालते शिवला जेवायला, मी काढते व्हिडिओ. दिदी गेली पळून, दिदीला नाही आमच्या करूशी वाटत. आता मधल्या घरातला पसारा रात्री आवारलाय. आता एक कडची रूम होती त्याचा आवारलाय. अजून आपलं किचन रूमला आजवायच थोडं हे केलाय कोबा. आता झालंय. आता इथलं थोडंफार जेवायपुरतं आपला इथला पसारा तिकडं नेला का नाही मग आपल्याला तिकडं हे करायचंय.
दादा चल पुढं.
काय करायचंय शिवराज? मग इथल्या घरातला पसारा हे सगळा आवरून घ्यायचा. मग मोठं काम राहिलंय कपडे आणि भांडी दसरा काढायचं आहे ना रे शिव? काय करायचं? दसरा काढायचा. हा का शिवचं असं चालू असतं सारखं. त्याला फक्त मोबाईल कोणाच तरी हातात पडाय पाहिजे, मग तो लय मजेत असतो, आहे ना रे शिव? दिदे
जेवाय
आमच्यात केली आज अंड्याची भाजी आणि आमच्यात उद्या एकादस आहे, आज नाही धरली आम्ही.
एखादच आहे का?
हां उद्या आहे. इकडे जेवण केलं. शिवचे पप्पा गावात गेल्यात त्यामुळं आम्ही नाही केलेलं. आजीला म्हणलं थोडंफार करत जा दुपारचं, तर आजी म्हणती मला हाय तीच काम उरकत नाही, मी काव करायची.
चल ताई.
मग गा गायाकडून यायचं सहा पाच वाजता आणि पाचच्या पुढं मग चहा प्यायचा.
पलीकडं.
मग आजी स्वयंपाक होस तर आपण नादवायचं ते घर एक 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 घर साफ करायला, तर काय पर्याय नाही त्याला.
अंड्याची भाजी आणि चपाती. मी पण जेवणार आहे.
अशी आमची परिस्थिती. आता दसरा काढायचा आहे, आज पाऊस नाही आला, उद्या नाही आला तर उद्या लेपाटी धुवून काढणार आहे.
आजचे दिवस पाऊस होता अगं, पण काय झालं काय माहित.
हा ना, पाऊसच नाही आला. जाऊ द्या मरू द्या, नाही आला तेच बरं झालं. शिवराचं चाललंय इकडं. शिव शिवची आजी बसली जेवायला. त्यांना एक एक अंड्याच्या वर लोड होतं दोघा आज्या नाताला. एक एक अंड्याच्याच मापाची ती घरच्या कोंबड्या आहेत म्हणून अंडी येते, नाहीतर विकत आणून खायला आमच्यात बॉयलर नाही आवडत कोणाला, आहे ना शिवराज?
नाही.
शिवराज आमचा मग्न असतो मोबाईलमध्ये. आता हे सगळं उद्या ह्याच्यावर बारी या, हिथलं आणि हिथलं थोडंफार ही सगळं.
मोबाईल कसा असतो, संध्याकाळ सकाळचा असतो, दिवसभर असतो.
आता डब्यांचे कागद उद्या आजीला काढून देणार आहे. आजी दिवसभर धुवल वाळवल आणि ठेवल, मग पेपर लावून संध्याकाळी आल्यावर झाडून गेलं वरचं वरचं ठेवून देईन. त्या टिपातली भांडी काय घासलेलीच आहे तर त्यामुळं ती काढली तर काढणार आहे, नाही तर ती टिप्पा मोकळ्या करून घासायची आणि ठेवून द्यायची, म्हणजे पोटमाळा उद्याच्याला होईल. आणि या फ्रीजमध्ये तर लय राडा झाला आहे आता, त्यामुळं आम्हाला आणि आम्हाला पाणी बॉटलनंच आणावं लागतं ग्रामपंचायतचं. पाच रुपये दिले की बॉटलभर पाणी येतं, असं आहे आमच्यात. आता नाही नाही म्हणता आला दसरा. घट उठलं की लगेच वीस दिवसांना दिवाळीच असते आहे ना हो.
हा, वीस दिवसांनी.
दसरा दिवाळी असं आहे.
हा ना.
आता परत दिवाळीची तयारी करावी लागल. आत्तापर्यंत दसऱ्याची झाली, आता ही घटाची झाली. घट उठलं की लगेच दिवाळीची तयारी चालू करावी लागेल. या जेवण करायला सगळेजण. शिवा जेवायला बोलव रे सगळ्यांना, या म्हणाव जेवायला.
जेवाय बोलव दादा.
ए म्हण की जेवायला या.
नाही नाही, ती लय बिझी आहे.
तो त्याच्या गेममध्ये बिझी आहे, त्यामुळे तो काय आपल्याबरोबर बोलत नाही. आणि आम्ही सारखा पण नाही मोबाईल देत, ते रडतो मोबाईलसाठी, पण आम्ही देत नाही. का देत नाही तर ही ह्याच्यामुळं देत नाही आम्ही. तो काय करतो, मोबाईल दिला की मोबाईलमध्येच दंग असतो, त्यामुळे आम्ही त्याला मोबाईल सारखाच देत नाही. आणि दीदीला हाक मारली, दीदी काय आली नाही. तुम्हाला दाखवते आता दीदी काय करते, दीदीचा कार्यक्रम दाखवते. तर मग आपण त्या घराचा गपचूप बा नमस्कार करतो आता. तुझा नमस्कार कर. हा का दीदीचा नमस्कार. आणि इथं थोडं दाखवते आत्ता आम्ही ना सिमेंटची अर्धी पिशवी शिल्लक होती, कशी मांडणी आपण कापून आप केली आणि हो का इथं असं सिमेंटचं केलंय मस्तपैकी, एवढ्याच कोपऱ्यात केलंय. थोडं पाणी बिणी सांडलं तर पुसता येईल ना पाणी बिणी.
तेवढंच का केलं?
ह्या वल्ल्यावर सारवाना मग लय राडा होतो, पुसून घ्यायचं की तिथं गॅस मांडायचा, इथं मांडणी लटकू आपण आणि इथं गॅस मांडायचा खाली. आणि मांडणी अर्धीच केली, दोन कप्प खालचं काढून टाकले ताई.
काहीतरी लिहू का त्याच्यात?
काय लिहिते नको काय लिहू. आणि हो का इकडं हे घर काल आवरले, आजीनं आज फरशी घासून काढली घरातली. आणि दीदीनं मांडलाय पसारा, शिवराजचा खेळ आहे. सगळं साफसाफ आवरून ठेवले, काही नाही ठेवलं. हो का आता कोणाच्या कपाटात काय असतं तुम्हाला दाखवते. आमच्यात काय आहे हो का, हा आमच्यात हे असं असतं. हो काही गौरी एकच राहिली, गेल्या वर्षीची तुटली ना त्यामुळं नवीन आणल्या. आणि इकडं माझ्या साड्या दाखवते तुम्हाला. हो का आता एवढ्याच आहेत मला साड्या, तरी शिवचे पप्पा म्हणतात लय येते आता, हे काय लय येतो तेव्हा थोड्याच आहे त्या साड्या. आणि हे काही असं हे शिवचा आणि शिवच्या पप्पांचा फोटो आहे. आणि इथं ना माझा आणि शिवच्या पप्पांचा फोटो आहे. हे आपण फुलं घेतलेली आहेत, सगळे फुलं असे जाम ठेवून दिले.
मी शिवतो बाबा दाखवलं का पप्पा?
हां शिवचं बाप्पा पाहिलं नसेल त्यांना घ्या बघून आजच्या व्हिडिओमध्ये. शिवच्या पप्पांचा फोटो दाखवला, शिवचं पप्पा नाहीत व्हिडिओमध्ये म्हणून फोटो दाखवलाय. इकडं हो का हाय असं केलंय गोळा, त्या गायला टोबा सोडायच्यात.
मग असलं औषध दिलं आता
आणि हे दीदीला टॉन्सिलचे औषध दिलंय. गायला टोबा सोडायला आणल्यात, गाय आठवायची ना त्यामुळे तिला टोबा सोडायच्या.
नवीनच आहे.
ती काय अशा इंजेक्शनाच्या टोपा आणल्यात. आता ह्या उद्या धार काढायची, परत धार काढायची नाही, येल्यावरच काढायची. हे आपले सगळं ठेवलंय असं आवरून नीटनीटकं. इथं घेतलंय घरबीर साफ करून स्वच्छ मस्त. आता बघू आपण तिकडं शिवच्या दिदी दरवाजा लावून का इकडं कोणच नाही, मग दरवाजा नको हे करायला उघडा ठेवायला. बेंडकळे हे उड्या मारतात ना आता. हा का इथं लेपट हातारलेलं आणि मी इथं झोपली होती, मला लय कंटाळा आला. आता ते एक घर तर दाखवलंच नाही आता त्या कोपऱ्यात गे जाऊन ते पण साफ केलंय.
आणि तुम्हाला सांगायचं मला एक मला एक सांगायचं.
हो का आता दीदी काय सांगते तुम्हाला ऐका.
काल मी म्हणलेलं का नाही आजीचं ती लसूण खोबऱ्याचं वरण खाऊन मी आजारी पडणार म्हणलेलं का नाही?
दीदी आजारी पडली, आजीचं लसूण खोबऱ्याचं तिला नाही आवडत लसूण खोबऱ्याचं वरण, तिला फक्त लसणाचे तडका देऊन वरण केलेलं आवडतं ना आजीला लागतं लसूण खोबरं.
काय की
आणि आमच्यात ना खरं सांगायचं म्हणलं तर वरण भात कोण आवडीनं आता खातच नाही.
पहिले खायचो.
मटण चिकन ही पण मनात निघले, अंडी मटण ते पण नाही खाऊशी वाटत कोणाला.
बिर्याणी का करणार होतीस आज?
जाऊ दे आता बघू रविवारी एकदा बिर्याणी करून देते तुला, म्हणजे आपल्याला मोकळं होईल घटबीट बसवायला.
होय.
काय म्हणणं आहे तुझं ह्या गोष्टीवर?
जास्त बोलताय.
शिवराज तुला बिर्याणी आवडते का रे? शिवराज तुला बिर्याणी आवडते का? का शिव बोलत पण नाही. हा काय करणार मग तुला मी ना मग मोबाईल
आवाज फुल
रट्ट देणार.
घेणार आणि वरती ठेवून देणार, फुल करणार आवाज व्हिडिओमध्ये आवाज करेल म्हणून मी करून देणार. ते म्हणतो मी फुल करणार. आपला असा किचन आहे ह्या घरामध्ये. आपल्याला त्या घरातलंच तुम्हाला जास्त व्हिडिओ पाहायला भेटले असं आहे. मला ती मधली फळांची फरशी लय आवडते, माझ्या जॉईसनं आणलेल्या फरशा आहेत. आणि ती खिडकीला म्हणचाल काय बांधले, खिडकीची कडी बसत नाही, लूज आहे ना, त्यामुळे आम्ही कपडा बांधून ठेवतो त्याला.
नाही. हो.
इथं पातेलं आहे मोठं आपलं मटणाचं. दिदीला त्यात जांभळ्या. दिदीला आमच्या काय टेन्शन नसतं, कोणी दसरा काढा, कोणी दिवाळी काढा, कोणी काम करा, काय घेणं नाही देणं नाही, तिचा आपला तिचा तगडा चालू असतो.
लयच दुखतंय.
ती काय कोणाचं डोक्यात घेत नाही, आहे का नाही गं. तर फ्रीज पण बाजार कमी आणलाच नाही, मग त्यामुळं वाला भाजीपाला म्हणलं ही होईल काय होईल, फ्रीज घासून काढायचं चांगला वल्ल्या घासणीने.
आता आज कुठल्या आज कुठल्या शिक्षकांनी काहीच नाही शिकवलं.
शिकवलं नाही म्हणून तिची मज्जा झाली, मग तिला अभ्यास नसेल तेवढं
इंटरमिजिएटला गेलात ना पोरं, हाय मागचं पेंडिंगला आहे.
असं आहे आपलं. आणि भांडी ह्याच्यामध्ये तुम्हाला लय स्वच्छ वाटत असेल पण तेवढी स्वच्छ नाहीत बरं का व्हिडिओमध्ये. खाकाना बसलाय धुरळा, आणि ती कशामुळं बसतोय, गिरणीमुळं.
माणसं पण जेवढी गोरी दिसतात तेवढी गोरी नाहीत.
गिरणीमुळं. आता शेतकरी माणसं कशी काय जास्त गोरी राहत्यान. हं आजीचं आणि शिवचं चाललंय जेवाय तरी बोलवा
बोलव की.
दादा जेवाय बोलव.
मित्रांना मैत्रिणींना म्हणावं जेवा या मावशांनो काक्यांनो. नका कसा मारतोय दीदीला,
डोळ्यात बोट गेलं माझ्याकडनं चुकून.
त्याला मोबाईल बघाय कमी पडतोय ना.
हम्म.
ब्राईटनेस कमी कर शिव, उजेड कमी कर.
नको तो आवाज वाढवून जोर कमी केल्यावर.
कशी देवपूजा आजची. आता ताट इकडंच मांडाय चालू केले गणपती उठल्यापासून, कारण आपल्याला देवा मंदिरापुढं घट बसवायचा आहे.
गणपतीचा व्हिडिओ लय भारी झाला.
गणपतीचा व्हिडिओ पण छान झाला आणि गणपती पण छान बसला. आता दसरा काढायची तयारी निम्मी झाली आहे, दसरा काढून निम्मा झालाय.
पण गणपती उठल्यापासून.
आता फक्त एवढं एकच रूम आणि गोदड्या धुईच्यात. गोदड्या पण जास्त नाही, चार रगी आणि तीन गोदड्या येत्या, चार गोदड्या आणि चारच रगी आहेत, तीन नाहीत.
हम्म. उद्या सकाळची शाळा आहे.
उद्या हे शनिवार सकाळ शाळा.
जाऊ का नको?
मग दिदीला म्हणलं आजीन दोघे जणी पोटमाळा तेवढा पिशव्यान त्या धुवून टाका आता, कारण ह्या डब्यांना लावलेली कागद, ते कागद का धुवून ठेवली ना त्या डब्याला वापरतच नाही, म्हणून साठी ना ती धुवून ठेवायची आणि ती बसवायची असं या.
जाऊ का नको? आई, माझं घड्याळ मग मी वरती ठेवलेलं हो आजीनं.
कशी दिदी आमची डब्यावर ह्याच्यावर कुठं पण ठेवते आणि चांगली वाट लावून टाकते.
किती हजाराचं घड्याळ आहे बाई ही.
माझ्या डोक्यात आले घरात ना टुबाज लावायच्या कशाचं
मला मिळलं प्रमाणपत्र पण मिळलं. ती तुम्हाला दाखवणार होतं, तुम्हाला दाखवलंच नाही. मेडल प्रमाणपत्र आतरून आणू का?
भेटले. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू. व्हिडिओ लय मोठा होत चाललाय. व्हिडिओ आवडला असेल तर इथं बस दिदे, तू बोल, तू कधीच नाही येत.
लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
कमेंट करा.
आ सांग की तू, तू सांग की.
सांग.
हा काय करा का मध्येच
व्हिडिओ
सांग लवकर.
बोलला.
आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आमचे असेच वार्षिक सण उत्सव कसं असतात पाहायला विसरू नका. Bye bye
bye bye कर दादा.
दादा, आता बाय बाय कर.
बाय बाय, जेवाय या.